पुणे येथील दीनानाथ मंगेशकर धर्मादाय रुग्णालयात तनिषा सुशांत भिसे यांचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याने पुण्यासह सर्वत्र संतापाची लाट पसरलेली असून सर्वत्र या रुग्णालयाचा निषेध व आंदोलने होत आहेत. रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितल्याप्रमाणे या रुग्णालयाने तनिषा भिसे यांना प्रसूतीसाठी ॲडमिट करण्यासाठी तब्बल दहा लाख रुपये अनामत रक्कम मागितली होती. ती संबंधित रुग्णाकडे नसल्याने त्यांनी अडीच लाख रुपये देऊ केले, परंतु तरीही रुग्णालय प्रशासनाने ते मान्य न केल्याने संबंधित रुग्णास इतर रुग्णालयात जावे लागले व त्यातच तनिषा भिसे यांची वाटेत प्रसूती होऊन दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, परंतु तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे विधान परिषद आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असल्याने त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता कक्षामार्फत प्रयत्न केले, तरीही या रुग्णालयाच्या मुजोर प्रशासनाने सहकार्य केले नसल्याचे रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितले. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथेही शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिरूर पोलिसांना निवेदन देत या धर्मादाय रुग्णालयाच्या मुजोर प्रशासनावर कठोर कारवाई करा, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडले जाईल असा इशारा सकल मातंग समाज महाराष्ट्र, अखिल मातंग समाज चळवळ महाराष्ट्र, भीम छावा संघटना, मातंग एकता आंदोलन व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने इशारा दिलाय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
अ, चेतन भाऊ, आज तुम्ही सर्वजण शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेत. अ, सर्व संघटनांचे तुम्ही त्या ठिकाणी अ, पदाधिकारी आहात. अ, ही घटना जी आहे पुण्यातली निंदनीय आहे खरोखरच. तर काय सांगाल तुम्ही या घटनेबाबत? तुम्ही काय निवेदन दिले?
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा अतिशय असंवेदनशील प्रकार आहे हा. या प्रकारामध्ये एक गर्भवती महिलेला उपचारापासून वंचित ठेवलं आहे. सर्वप्रथम त्यांना पैशाची डिपॉझिट भरण्यासाठी मागणी केली, त्यामुळे त्यांचा आज त्यांना प प्राण त्यागावा लागला आहे आणि अतिशय निंदनीय घटना आहे. कोणीही जर असं गरिबाला धर्मदाय आयुक्तालयाच्या अंतर्गत जो हॉस्पिटल असेल ते उपचारापासून व वंचित ठेवत असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मंगेशकरचा दीनानाथ दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा अतिशय असंवेदनशीलपणा हा रुग्णांना उपचारापासून वंचित ठेवण्याचा आहे. या सर्व घटनेचा मी पर प्रथमतः माझ्या भीमछावा संघटनेच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि यापुढे त्यांना न्याय मिळवून द्यावा असं शासनाला विनंती करतो. आणि येथून पुढे जर त्यांना न्याय मिळाला नाही तर राज्यभर भीमछावा संघटना ही तीव्र पद्धतीचं लोकशाही मार्गाने आंदोलन छेडेल.
परवा दिवशी जी पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेबद्दल आम्ही मातंग एकता आंदोलनाच्या वतीने आणि आदरणीय रमेशदादा बागवे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि घडलेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज आम्ही या ठिकाणी <clears throat> सर्व समाजाच्या वतीने, सर्व सकल मातंग समाज त्याचबरोबर अनेक संघटनांच्या वतीने शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी परवा दिवशी एक अत्यंत हृदयद्रावक म्हणजे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली, ती दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे अतिशय मोठं रुग्णालय आणि धर्मादाय अंतर्गत येणारं रुग्णालय. अशा रुग्णालयामध्ये जे आपले आमदार आहेत अमितजी गोरखे साहेब, त्यांची स्वीय सहाय्यक आहेत सुभाषजी भिसे साहेब, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती सॉरी त्यांच्या पत्नी स्वर्गीय तनिषा भिसे यांचं निधन झालं. अतिशय दुर्दैवी घटना आहे. दीनानाथ मंगेशकर सारख्या अतिशय मोठ्या हॉस्पिटलमध्ये आणि धर्मादाय अंतर्गत येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये जर का अशा पद्धतीने डिपॉझिट घेण्यासाठी किंवा डिपॉझिटसाठी इमर्जन्सी घटना असताना त्यांचा क्रिटिकल कंडिशन असताना त्या ठिकाणी त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालेला आहे. संबंधित जे कर्मचारी प्रशासन आहे त्यांच्या वतीने जो काही निष्काळजीपणा, हलगर्जीपणा झालेला आहे त्याच्यामुळे जो त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे तो अतिशय म्हणजे संतापाची लाट त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे या सर्व घटनेचा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व संघटनांच्या वतीने शिरूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमून आम्ही या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि
या घटनेचा आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्या पीडितेला न्याय जर नाही मिळाला तर राज्यभर आंदोलन करू आम्ही.
पुण्यामध्ये जी घटना घडली त्या समाजाला जे जेपर्यंत न्याय न्याय मिळत नाही तोपर्यंत अखिल मातंग समाज गप्प बसणार नाही.
अत्यंत दुर्दैवी घटना पुणे जिल्ह्यामधल्या पुणे शहरामध्ये घडली. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या ठिकाणी जी आमची भगिनी आहे ती अ, तनिषा अ, सुशांत भिसे, अ, जी सुशांत भिसे हे एम एल सी म्हणजे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक, त्यांच्या पत्नी हे गरोदर होत्या आणि त्या त्या ठिकाणी उपचारासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या रुग्णालयाने दहा लाख रुपये मागितले, वीस लाख मागितले, हे सगळे अ, लोक सांगतात आणि ती अतिशय निंदनीय गोष्ट आहे. मुख्यमंत्री महोदयांनी याची गंभीर दखल घेतली, मंत्र्यांनी, सगळ्या आरोग्यमंत्री असेल, सगळ्या मंत्रिमंडळाने दखल घेतली. खरोखर हे असे प्रकार जे आहेत हे शिरूर शहरासह पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रभर सगळीकडे चालू असतात. हे धर्मादाय जे हॉस्पिटल आहे यांच्यावरती खरोखर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि आता हे सर्वजण आहेत, अ, अखिल मातंग समाज चळवळ असेल, सकल मातंग समाज चळवळ असेल, मातंग एकता आंदोलन असेल, भीषा भीमशाह असेल आणि पारनेरचे काही मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी निवेदन शिरूर पोलीस स्टेशन दिलंय. जर लवकरात लवकर ह्या अ, व्यक्तींना निर्दोष, अ, ह्या जे दोषी व्यक्ती आहेत, डॉक्टर असतील किंवा त्या ठिकाणी असणारे कर्मचारी असतील आणि हे धर्मादाय जे हॉस्पिटल त्याच्यावरती जर जे काही अ, चुकीच्या पद्धतीने चाललेले का कामकाज आहे हे जोपर्यंत अ, त्याच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, असं सगळ्या अ, समाज बांधवांनी किंवा ह्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय आणि तोपर्यंत आंदोलन छेडलं जाईल. पुण्यामध्ये आपण पाहतोय फार मोठं आंदोलन चालू आहे, राज्यभर आता याचं लोण पसरू लागलंय आणि हे थांबण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती गंभीर दखल घेऊन यांना कठोर शासन करावे अशी सर्वांची मागणी आहे. मी रवींद्र खुडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.